बघा, एक टाकी भरण्यासाठी 25 बादल्या पाणी लागते. जर बादलीची क्षमता मूळ बादलीच्या क्षमतेच्या 2/5 केली तर तीच टाकी भरण्यासाठी एकूण किती बादल्या पाणी लागेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. प्रथमतः टाकीची एकूण धारक क्षमता शोधा, म्हणजे टाकीत एकूण किती पाणी मावते. या टाकीची धारक क्षमता म्हणजे 25 बादल्या. एक टाकी भरण्यासाठी 25 बादल्या पाणी लागते. मग हे 25 बादल्या पाणी म्हणजे एकूण लिटरमध्ये किती पाणी होईल हा प्रश्न मनाशी करा. उदाहरणार्थ लेकरांनो लक्ष द्या, एका बादलीत समजा 25 लिटर पाणी मावते. मग या टाकीची क्षमता आहे 25 बादल्या. टाकी भरण्यासाठी 25 बादल्या पाणी लागते. एका बादलीमध्ये उदाहरणार्थ 25 लिटर एवढं पाणी मावते. टाकी पूर्ण भरण्यासाठी एकूण 25 बादल्या लागतात. तर टाकीची धारक क्षमता अर्थात टाकीमध्ये एकूण किती पाणी मावते, त्यासाठी 25 एका बादलीतील हे लिटर पाणी आणि गुणीला 25 ह्या बादल्या, हा गुणाकार 625 लिटर ही झाली त्या टाकीची काय हो धारक क्षमता. अर्थात टाकीमध्ये एकूण 625 लिटर पाणी मावते. 25 लिटर पाणी असलेली एक बादली, अशा 25 बादल्या टाकी भरण्यासाठी लागतात. टाकीची एकूण धारक क्षमता म्हणजे 625 लिटर. आता गणित काय म्हणते बघा. गणित म्हणते जर बादलीची क्षमता मूळ बादलीच्या क्षमतेच्या 2/5 केली म्हणजे पूर्वीच्या मूळच्या बादलीमधील पाणी 25 लिटर, आता नवीन बादलीची क्षमता मूळ बादलीच्या क्षमतेच्या 2/5 केली, म्हणून या 25ला 2/5 न गुणा, हा भाग 5 5 25 असा आणि 5 गुणिला 2 हा गुणाकार 10. याचा अर्थ बादलीची क्षमता मूळ बादलीच्या क्षमतेच्या 2/5 केली. याचा अर्थ पूर्वी बादलीमध्ये 25 लिटर एवढं पाणी, आता क्षमता 2/5 केल्यामुळे बादलीत केवळ 10 लिटर पाणी. लक्षात आलं का तुमच्या? बादलीची क्षमता 2/5 केल्यामुळे आता नवीन किंवा त्याच बादलीत फक्त पाणी 10 लिटर. मग आता 10 लिटर पाण्याच्या बादलीने ही टाकी भरायची. प्रश्न विचारला की एकूण किती बादल्या पाणी लागत, त्यासाठी टाकीची धारक क्षमता 625 लिटर. आता टाकी भरायची 10 लिटर पाणी असलेल्या बादलीनं, म्हणून 10 न भागा. हे 10 लिटर म्हणजे ही बादली, बादलीची क्षमता 2/5 न कमी केली, अर्थात बादलीत फक्त आता 10 लिटर पाणी. या प्रमाणानं टाकी भरायची. लेकरांनो, हा भाग 62.5 न जातो. या 62.5लाच 62.5 असं मांडतात, लक्षात घ्या. म्हणून तीच टाकी भरण्यासाठी एकूण किती बादल्या पाणी लागेल? 62 1/2 म्हणजेच 62.5 बादल्या. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.